नमस्कार. आईचं पत्र, लेखन आणि वाचन स्वर dipali_Katre, पुणे. तरुण भारत संवाद या अंकात 7 सप्टेंबर 2003 साली छापलेला हा लेख. धनेश्वरची आई शाळेत नोकरी करत असे. त्याच्या घरात तो, त्याचे आजोबा, बाबा, आई असे सर्वजण राहत. धनेश्वर तसा अवखळ मुलगा, भारी मस्ती करायचा, आजोबांच्या खोड्या काढायचा. कधी त्यांचा रुमालच पळव तर कधी त्यांची काठी लपवून ठेव. पण त्याचं आजोबांवर खूप खूप प्रेम होतं. तो त्यांना गाणी म्हणून दाखवी. आईने शिकवलेली गीता छान न चुकता म्हणे. शाळेत शिकवलेली गोष्ट पुन्हा घरी येऊन आजोबांना सांगत असे. आजोबांची आणि त्याची खूप गट्टी असे. आजोबा पण त्याच्या खिशात लेमलेटची गोळी ठेवत असत. त्याला कुशीत घेऊन दुपारच्या वेळी झोपत असत. संध्याकाळी आजोबा बाहेरच्या पायरीवर येऊन बसत आणि कोकिळ, बुलबुल यांचे गाणे ऐकत, नाहीतर मुलांचा लपंडाव ऐकत. आजोबांना दोन्ही डोळ्यांनी दिसत नसे, पण काही वेळा धनेश्वर त्यांच्या खोड्या काढी. त्याला वाटे देवाने आजोबांचे डोळे परत करायला हवेत. एक दिवस त्याच्याकडे असलेल्या छोट्या पंपीचे त्याने डोळे काढले. आई शाळेतून घरी आली आणि तिला ते कळलं. आई त्याला ओरडली, किती वेळा सांगितलं तुला धनेश्वर, नवीन खेळणी खराब करू नकोस म्हणून, पण सगळ्या खेळण्यांची अशीच वाट लावतोस तू. धनेश्वरला समजेना की आपली काय चूक झाली. धनेश्वर आईला हळूच म्हणाला, आई, आपल्या आजोबांना दिसत नाही ना, मग या पंपीचे डोळे आपण त्यांना लावूया, हां, मग त्यांना दिसायला लागेल. त्यांना कालचा तो दिव्यांचा स्वर्ग पण दिसेल ना गं आई. आईला एकदम भरून आलं. तिने धनेश्वरला जवळ घेतलं, त्याचा छान पापा घेतला. मग तिला आठवला तो दिव्यांचा स्वर्ग. आषाढातील अमावस्येला दीपपूजा करण्याची पद्धत आहे. आईने घरातील सर्व प्रकारचे दिवे एकत्र केले, घासून चकचकीत केले. संध्याकाळी सर्व दिव्यात तेलवात केली आणि त्यांची आरास मांडली. बाबा ऑफिसमधून आल्यावर सर्व दिवे लावले. पूर्णाचा पण दिवा आईने लावला. दिव्यांना चणे लाह्या वाहिले, फुले वाहिली. सर्व दिवे एकदम पेटवल्याने इतके छान दिसत होते की धनेश्वर लगेच म्हणाला, आई आई, हा तर दिव्यांचा स्वर्ग, स्वर्गात दिवे असतात ना ग असेच. आई बाबांना खूप हसू आलं. कुठला रे स्वर्ग? अगं तो नाही का आजोबा गोष्ट सांगतात त्या स्वर्गाची. हां, तसाच हा पण स्वर्गच आहे ना ग.
धनेश्वर हा मोठा गोड मुलगा, गोरे गोरे गोबरे गाल, येता जाता सर्वच जण त्याचा पापा घेत असत. एके दिवशी दुपारी शाळेतून घरी आला. घरातल्या मावशीबाईंनी त्याला जेवायला दिले आणि मग त्याला शाळेत मारलेल्या उड्या आठवल्या. जेवल्यानंतर तो आजोबांच्या कॉटवर चढला आणि तिथूनच त्या खिडकीवर चढून पुन्हा कॉटवर उड्या मारू लागला. मावशी पण त्याला खरं ओरडत होत्या, तसं करू नकोस, तू जेवलायस आत्ता. खरं तर आजोबा पण ओरडले होते, ए अरे अशा उड्या नको मारू, मला दिसत नाही, अंगावर पडशील. ते खरं धक्के आजोबांना सहन होत नव्हते. खूप म्हातारे झाले होते ते. धनेश्वरला नंतर झाली उलटी आणि तो शांत झोपून गेला. संध्याकाळी आई आली, ती उत्साहातच. तिने छान कविता केली होती. पण धनेश्वर संध्याकाळचे 6 वाजले तरी उठत नव्हता. मावशी आजोबांनी आईला सगळं सांगितलं. तिला खूप वाईट वाटलं. दिव्यांचा स्वर्ग पाहणारा धनेश्वर कधी कधी असं का वागतो? तिने चहा घेतला आणि धनेश्वरला चक्क पत्र लिहिलं. प्रिय चिरंजीव धनेश्वर यास अनेक आशीर्वाद. आज मी घरी आले तर तू लवकर झोपून गेलास. अरे जेवल्यानंतर 3 तास कोणताही व्यायाम करायचा नसतो. जेवल्यावरच तुला उड्या माराव्याशा वाटल्या. तू मानवी शरीराचे चित्र पाहिले आहेस ना? आणि आजोबांच्या गादीवर उड्या मारायच्या का रे? ते किती थकलेत, त्यांना तुझ्यासारखी मस्ती करता येत नाही म्हणून असा त्रास द्यायचा का? ते किती गोष्टी सांगतात तुला बरं. मला वेळ मिळत नाही म्हणून तोंडी अभ्यास घेतात की नाही तुझा? तू छान छान कविता ऐकवतोस, मग तुला ते पेन्सिल, रंग, खडू, पेटी, वही असं काहीतरी बक्षीस देतात की नाही? मी नसले की तू त्यांना सांभाळलं पाहिजेस. परवा दिव्यांची आवज झाली, तू एका कागदावर छान दिवे काढलेस. आपल्याला कुठून प्रकाश मिळतो याचा विचार केलास. आणि मग ट्यूबलाईट, बल्ब, सूर्य, दिव्यांचे सर्व प्रकार अशी सगळी चित्र काढलीस की नाही? आणि त्या कागदाची सुद्धा आपण पूजा केली की नाही? म्हणून तू मला खूप आवडतोस. तुला बक्षीस म्हणून शाळेतच मला एक कविता अशी लिहावीशी वाटली. ए तू पुन्हा असं वागू नकोस हं. मग तुला खरी उलटी झाली ती कशामुळे? उड्या मारल्यास ना? अरे जेवलेल्या अन्नाचा उपयोग काय झाला रे? मला खूप वाईट वाटलं रे. आता बघ, मी सुद्धा आज उपवास करणार आहे, पण कविता वाचून आवडली का ते सांग हं.
हसत हसत शाळेत जाऊ, चालत चालत गीत गाऊ, बिया पाने दाणे मोजू, आंबे केळी रंगवत खाऊ, बेंच खालून रांगत धावू, घाबरू मोरूला होईल बाऊ, गणिताशी झटापट करू, धडे कविता पटापट चावू, डोंगर दर्या पाहून नाचू, झाडावरती जलद चढू. धनेश्वर, ही चिठ्ठी किंवा हे पत्र नीट वाच. तुला आता चांगलं वाचायला येतं ना? मी रागवते ते तुला सर्वांनी चांगलं म्हणावं म्हणून. बरं, आता पत्र पुरे करते हं. तुला गोड गोड पापा. तुझी आई.